चराचरे माई वास करेवाळा आदिमाया शक्ती, सारी जगदुनियान हरो भरो रकाडेवाळ मर्यामा याडी, जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज, राष्ट्रसंत आपणो धर्मगुरु रामरावजी महाराज, गुरुन आज जे मुंबई सरीक शहरे में आपण हरे भरे दकारेचा सेन शिक्षणेरो वाट बताय वाळो आणि सत्ता माई जाताडी राज्य सत्ता भोगाय वाळो આપણો શેરો લાડકો આદરણીય मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक, शिकारी राजा सुधाकररावजी नाईक आणि तमाम मार्जे मुंबई महानगरपालिका शासकीय प्रशासकीय से कर्मचारी अधिकारी निमकर्मचारी सेन जय सेवालाल. आज जे शेवटेरो दनसई पूर्व भारतेमाई तीज महोत्सवेरो आणि खरोखर मन एक ती मिनिट जास्त दिने तरी चालेल, कारण तिजेरो महत्व आणि जे आयोजक छ, मग बी ओच तालुका रो छु, किनवट तालुका रो, तो मार किनवट तालुका बदले माय दी मिनिट मन बोलेन मळी चाय का की आज महाराष्ट्र माई अति दुर्गम भागे माई रेवाळो मारो समाज, महाराष्ट्र शेवटेरो कोणता आंध्र प्रदेश आणि तेलंगणाना लागन छ आणि सोयी सुविधा ती यात्रा काही वंचित छ की मार वसे किनवट माहूर तालुका वो माहिती हम झाडी डुंगरेम रेवा, हमने शाळार सुविधा छेनी मत, लाईटेर सुविधा छे, पाणी छेनी, दळणवळणेर छेनी किंवा कोणसी आरोग्य विभागेर सुविधा छेनी, असे असुविधा माहिती एकदम आदिवासी बहुल मतदार हो हमर किनवट माहूर तालुका माहिती अतरा काही याडी बापेर कबाड कष्ट मेहनत आणि खरोखर हमारो माळपटार भागे माहिती आज जे मुंबई सरीक शहरे माई जे मार कर्मचारी वर्ग आत्रा माई किनवट माहूर तालुकार वेतानी से वेतानी खरोखर मार गोरुरो इतिहास तांडेर जे संस्कृतीच, तांडेर जे धाटीच, तांडेर जे हमार आज खरोखर महोत्सवच वो आज आज मुंबई शरीक शहरे माई नांदिवली ग्रुपेर नामे ती मनारेच करतानी मंजूर एक डाव जोरदार टाळी वजातानी तमसे सत्कार. महोत्सव, जयंती, पुण्यतिथी असे कुणशी कुणशी उत्सव निमित्त ती वेतेरच ब्याव, पण ओमाई जे मेहनत लच जे कार्यक्रम घडान लावच अब नंदू भाऊ आता तो मुंबई माई केनी मालूमच कोणी बी आहे, कारण मग सालेम सात आठ एक कार्यक्रम करतो रोज. तो खरोखर आयोजकांचे सॅल्यूट मारेरो दंडरचवा सॅल्यूट मारच करणं आतेर आयोजन आयोजकांना मग सॅल्यूट मारू छो. की आता काही व्यवस्थित व्यवस्था आणि पत्रिका आणि सेवा त्यांना कंट्रोल करणं सांभाळणं आणि देणगीदाता तो आता बरसातच वेरीच हबाल मग ग्रुप देखो आजी देणगीदाता चालूच छो माई कोई न कोई पाच हजार दस हजार म्हणजे अतरा काही खरोखर मार किनवट माहूर तालुका दानशूर व्यक्तीन मारो कोटी कोटी सलाम छ की भियाव खरोखरच आपण तांडेती आमेलीचा तांडेरो सण आज मुंबई सरिंग शहरे माई मनारेचा आणि गोरमाटी माई आपले केमेलेच की तारो इतिहास जुने काळेरो छरे गोरमाटी नायक नसाबी वाळेरो छ. तो आपलो इतिहास खरोच कर नायक नसाबी तांडेती आमेलेचा तो आज मुंबई सरिंग शहर सुद्धा राजू नायके सरिंगो नायकच जीवन नायके सरिंगो कारभारी यात्रा माई छे काही यात्रा माई तम आता व्यवस्था कर मेलेचा मन वाटाचा तम भविष्य में टांडो भी घडा नाक्यो आता તમારમાં એવું હિંમત છે, તમારમાં એવું કિંમત છે અને તમાર કંચે દાનશૂર વ્યક્તિ છે કે તે એક ઠેકાણ મારે. વિશેષતા आज जे आपण नांदिवली तीज महोत्सवेर जे किनवट माहूर ग्रुप जे बणामेलेचा वो ग्रुप खरोखर मग सॅल्यूट मारू छु निलेश पवार बियाना. एक तुकाराम महाराज अभंग की आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची आगाच. कोण केमेलेच? संत केमेलेच. करतानी वो पालाईगुडान सॅल्यूट मारेच. पालाईगुडार मार मोठबापू बळीराम पटल्या आणि कमलाबाई धन्यताच की आज मंदूर पेट असे सुपुत्र जन्मे निलेश पवार दिलीप पवार ओडी किशोर बिहा हमारो की खरोखर तांडेर जे वतरामाई मधूर संस्कारचं जे वतरामाई सामाजिक कार्याचं जे वतरामाई राजकीय क्षेत्रेमाई वो सहभागचं वसो जात निलेश बिहार रुपये माई आज कमीत कमी मारसरी को नंदी आनंदभाऊ पवार मग रोडे फरतो तो मालम का नाहीतरी मार कहाणी विचार होता मग रोडे फरतो तो आज चौदा ते पंधरा वीस साल लागल्या मनको वराक लागो हानो ते हानो हानो ते हानो कर लागो. तो आज આપણો માર્ગદર્શન जरी मार वयती नाक्या वेक्या मोठो बी आहे पण આપણે मुंबई सरिंगे माई मार्गदर्शन करे वाळो निलेश बिया पवार वर चालू एकदा टाळी वजाव टाळी वजाव. देवीदास भाऊ कधी ताली बजनी चाहिए नाचणो कुदणो तो चालूच रे आळो पण कहा केरो छू की जना जना मुंबई सरिंग शहरे माई कतेरी रो किनवट माहूर तालुका रोच्या कोणशी कर्मचारी रो वर जर दर्शक दुखापत वेगी तो आंगड्या निलेश भ्या पूजत होत बाद में हम पूजत होटल पाल्टी रो आपनो एक हनु धनो वेगो पवार साहेब हम दी वाजता फोन करत कच्ची प्या दी वाजता कतरे वाळो तुम्ही दी वाजता कतरे आलो गरज रे आलो नी पटको आजोक लागो अशा अशा हॉस्पिटल में आपड़ो एक मन के आडमिट तो का कुचो की सतर्क रहनो ही मत वेरच. समाज कार्य राजकार्य में जती काम कराचा होतं सतर्क रहनो महत्वाचं. असे सतर्क रेवाळ मार बीएमसी से कर्मचारी मारो जय सेवालालचं शालूटचं आणि विशेषतः आजेर कार्यक्रम में खरोखर देवीदासेर तो वर तो बिचारे आता के जत्रा किया वतरा कमीच. धन्य रिंकारजी महाराज. देवीदास चव्हाण एक अशो व्यक्ती जन्मेन आयचा आणि खरोखर आम्ही एकच तालुकाचा कारण आता आनंद वाटरोज करून बोल रोज की खरोखर किनवट माहूर तालुका मच का असे हिरा जन्मे बी आहे का नाही का नाही मला वाटच. किनवट माहूर तालुका रो मारतांडे ती दी कोस दूर आणि मारो समधी सगासणे बी लागत तो देवीदासेर हाते माई जना बी कुणसी कार्यक्रम आपण सूत्र जर देना के परो परिपक्व आणि व्यवस्थित व्यवस्था लाताडी वन छेनी काही सिस्टीमेर माध्यमेती लबाच कुणसोही कार्यक्रम रो सामाजिक रेदो और पद्धती ती जे कुणसे तरी माई काम करायचं पंथे माई ऊ रेदो समाजेर बरोबर चाली रीतीनुसार वो कार्यक्रम नाही करत. कारण देवीदास भाऊ सर एक डाव टाळी होता असे बेटा कारण काय आणि विशेषतः आपले चपचापरे लक्ष रखाडते खास करताना छोरी उपऱ्या लक्ष रखाडते जाव. मोबाईल रो जमानो आवगोच वलटो सलटो वेरोच खूप काही दुखेरी घटना घडरीचा हम चोवीस तास बाराचा करताना केरेचा काही करजो તમાર चपचावरून दी शाळा कमी शिकावतो दी वर्ग कमी शिकाव पण તમાર चपचाबरोबर व्यवस्थित व्यवस्था लक्ष रखाडो जेणेकरून आपले समाजेमाई खूप मोठ हानी वेरीच जागेर जाग घटना घड झालीच. मारो समाज भोळोच मार समाज खूप दुखियाच करताना केवेलच की समाज मारो दुखिया एम कोई छेनी सुखिया मार समाजेरी चाली रीती डूबरी हम केरे सामू देखिया आय वाळ पिढी वाट देखरीच करताना आयवाळे पिढीन मार एकच केणोच की ये जे ये जे सण त्योहार आपण तीज उत्सव जे मनारेचा मार पिढीन मालम वेचाणो करताना मनारेचा नाहीतर काही केने बी आज वेळ छेने मुंबई सरीक शहरे माई आता काही वेळेरो किंमतेरो हाईच आता वेळेन किंमत की आजेरो दन मधून घर यांच्या आवच कर्मचारी ना पण वो कर्मचारी लोक आजेर दन छेनी काही घर सोडताना कार्यक्रम आवच ही मधून खूप मोठ किंमत करताना दुसर वात सबच्या बरे लक्ष रखड दाव घरे ती बी आजी याडी भेनेना आणि शेनच कुचू आता ढेर आपण चिकडे चढ दकारेचा पण तांडे सामू आपण याडी बापच भाई भेनच देखेन गोतोई भेनेरो संसार भेन आपली वाट देखू करायचं सनेन भेन आपली छेनी काही राखी बांधेन वाट देखू करायचं भेन दवाळीन वाट देखू करायचं करताना वो वेळेस कोणीतरी एक महाराज बोलवतो की मारो मोबी रे भेन झुरच चलो अरे वो भेन आपणी झुरू करत करताना भेनेन मत झुरे दो. भेने सामू, भेनोई सामू, शेर सामू थोडा थोडा लक्ष देते जाओ, जेणेकरून आता जरी कतरा आपण सुखी विया तरी आपण छेनी का આપણે तांडे सामू खूप दुखीच. मार याडी बाप, मार भाई बहन, मार गोर बंजारा समाज कष्ट कबाड कर रोज वतरा माई तमने काही काही करताना मुंबई सरिंग शहरे माई वाट लगा मेलोच वर जाणीव रकारजो. बाकी छेनी काही बोले भकम काहीच काही मारे एखादी शब्द चूक गेली तो તમારો नामक्या भाई समजन मन माफ करो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.